शांत राहा. तुम्ही एवढा रिस्पॉन्स दिलाय, तुम्ही एवढ्या जोरात मला उठल्यावर रिस्पॉन्स दिला. आणि आयोजकांनी मला वॉर्निंग दिली की शिव्या देऊ नका. या ठिकाणी उपस्थित डॉक्टर लाल बहादूर कांबळे साहेब, UCNIT चे मॅनेजिंग डायरेक्टर आहेत. ज्या मोर्चामुळे पडळकरची फाटली, तो जालन्याचा मोर्चा घडवून आणणारे आमचे वैभव उबाळे, हे ढाण्या वाघ आहे. उगले वैभव उगले. ॲडव्होकेट सचिन दारा, श्रीनिवास चोपडे, संजय वाघमारे, आशिष शिंदे, राजन नायर असे सर्वच मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. सुरुवातीला ज्यावेळेस मी ही क्लिप ऐकली त्यावेळेस माझ्या तळपायाची आग मस्तकाला गेली की हा देश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा देश आहे.
एक तर तुम्ही खाली बसा, नाही तर बाजूला.
हा देश संविधानावरती चालणारा देश आहे आणि कुणीतरी चिरकुट पडळकर उठतो आणि बक्षीस जाहीर करतो. त्याची अवकात काय बक्षीस जाहीर करायची? त्याची अवकात काय? पडळकर अधिवेशनामध्ये बसलेला आहे. कुठे आहे? किती किलोमीटर अंतर आहे? सगळे धर्मगुरू इथं बसलेले आहेत. पडळकरला ओपन चॅलेंज आहे. इधर बुडात दम असेल तर आझाद मैदानावर येऊन दाखव.
बसलेलो आम्ही इथं. तोड पाय, आम्ही तुला 5 लाख देतो, आहे का तुझ्यात हिंमत यायची तरी? उलट आमचं लाईव्ह बघत असून किती लोक आले. जालन्याला गेलं घाबरून, एवढे लोक कुठून आले, एवढे लोक कुठून आले? अरे जगामध्ये 250 करोड ख्रिश्चन बांधव राहतात. एवढे लोक कुठून आले? 250 करोड not joke.
खाली आम्ही काय
आणि फक्त महाराष्ट्र या ठिकाणी जागा झालाय, बाकीचे राज्य जागे झाले तर पळता भुई थोडी झाल्याशिवाय पडळकर राहणार नाही. माझी एंट्री झाली, त्यांना वाटलं यांना काय मी धमकी देईन, अमुक करीन तमुक करीन. अरे पण दीपक केदार कस काय आला? निळी टोपीच घालून आला. एवढं घाबरलं, झेंडा घेऊन उभा केला एक निळा. त्याची काळी टोपी RSSची, त्याला कोणीतरी सांगा बाबा तुझी निळी टोपी नाही. निळी टोपी घालून आला आणि बाबासाहेबांचे खोटे विधान सांगायला लागला की बाबासाहेब सुद्धा ख्रिश्चनांच्या विरोधात होते. बाबासाहेब ख्रिश्चनाच्या विरोधात नव्हते. बाबासाहेब म्हणले होते की ख्रिश्चन धर्मात माणसाला माणूसपणाचा दर्जा दिला. तो दर्जा आम्हाला तिकडे दिला जात नाही. हे खोटे विधान करायचे,
केलं होतं.
फंपकबाजी करायची
घेऊया.
आणि या ठिकाणी नाटकं करायचे, हे कदापि आता खपवून घेतलं जाणार नाही.
दुसरं
आणि म्हणून मित्रांनो, जालना झालं, नगर झालं, पुणे झालं, आझाद मैदानाला आलोय, तरी गृहमंत्री देवेंद्र फडणवीसला जाग येत नाही.
महामहिम 25.
आवाज आझाद मैदानावरून फडणवीसला गेला पाहिजे
NHM कर्मचारी
की आता जर पडळकरनी पुन्हा गरळ ओकली तर त्याची गय केली जाणार नाही. हा इशारा आज या आझाद मैदानावरून गेला पाहिजे.
राष्ट्रीय आरोग्य कर्मचारी यांना 6 लाख ग्रॅज्युएटी मिळावी.
आज मी बघतोय रस्त्यापर्यंत लोक आहेत आपले, कुठपर्यंत बाहेर जागा पुरा नाही, आंदोलन सुरू आहे.
PF योजना लागू.
एवढे घाबरलेत आपल्याला हे नाही, बाजूचं मैदान सुद्धा कमी पडलं असतं एवढे आज या ठिकाणी लोक आलेले.
यांना कर्तव्य बजावत असताना
या पडळकरला अटक झाली पाहिजे.
त्यांना 50 लाख रुपये
आता एका ताईने सांगितलं, मी रात्री सांगितलं,
तसेच कायमस्वरूपी लाख लक्ष रुपये
आम्ही काय इथं उपस्थित आहे, आम्ही काय आंदोलनाला लिडिंग करतोय?
तसेच कर्तव्य बजावत असताना
कारण महाराष्ट्राचा मणिपूर आम्ही होऊ देणार नाही. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र. डॉक्टर बाबासाहेब लोकांचा महाराष्ट्र आहे.
संदर्भात आशा सेविकांना, अंगणवाडी सेविकांना त्या संदर्भामध्ये त्यांना मिळाले पाहिजे.
अरे, नरेंद्र मोदी म्हणतायत, कुठं कुठं कहा कहा ईसाई भी हमारे मुख्यमंत्री है, हम कहा जातीवादी है.
5,2025चा जो आदेश निघाला आशा आणि
गोव्याला प्रभारी राहते देवेंद्र फडणवीस, ख्रिश्चन 6 आमदाराच्या बळावर तिथं मुख्यमंत्री आहे भाजपचा.
जी काही तसंच 16
लाज वाटली पाहिजे यांना. अरे, तुमच्यात हिंमत आहे तर राजीनामा द्या ना आणि मग निवडणुका लढा.
अधिकारी यांचे वेतन 26/2016 पूर्वी कार्यरत 25% वाढ करण्यात यावी.
पण नाही, हे गुमराह करायला निघाले, भयभीत करायला निघाले, घाबरायला निघाले.
माहीत असेल त्यामध्ये
मी रात्री म्हणलं फादरला, तुम्ही येव गाल पुढं तेव गाल पुढं करत बसा, पण आता ख्रिश्चन समाजाचे तरुण गाल पुढं करणार नाही तर ठोसा पुढं केल्याशिवाय राहणार नाही. ही जबाबदारी मी घेतो. मला सगळं माफ आहे,
यांचे 25,000 वेतन मानधन, PIP
मला सगळं माफ आहे, मी पुढे.
15-25 हजार मानधन, त्या प्लस PIP मध्ये 15,000
पण काही झालं तरी आमच्या धर्मगुरूच्या केसाला सुद्धा धक्का लागू देणार नाही, हा शब्द द्यायला या गावात. बिनधास्त फिरा.
मोहरा मिळत आहे साडेदहा
अरे, पडळकरांच्या समाजाचे किती प्रश्न आहेत. आता मला फोन येऊन गेला, वन विभागाच्या अंतर्गत मेंढपाळाला मेंढ्या चारू देत नाही.
साठी त्यांना एक
10 मिनिटं झाले,
दुसरं सामुदायिक आरोग्य अधिकारी
वन विभाग मेंढपाळाला मेंढ्या चारू देत नाही.
10
त्याच्यासाठी मी लढतोय. रात्रंदिवस मेंढपाळांना मारलं जातंय, त्याच्यासाठी मी लढतोय.
करावे अशा पद्धतीचं ठिकाणी आम्ही केलेले आहे.
धनगर समाजाच्या प्रश्नावरती पडळकर लढत नाही तर मंत्रीपद पदरात पडावं म्हणून लढतोय. हा स्वार्थी जातीचा नेता आहे, दुसरं तिसरं काही नाही.
साठी
द्या खुशाल मंत्रीपद द्या
चारही विभागाच्या
त्याला, मंत्रीपद द्या त्याला, काय करायचे ते करा.
किंवा या ठिकाणी
पण धर्मगुरु आणि चर्च करा जर वाकड्या नजरेने बघितलं तर डोळे काढल्याशिवाय राहणार नाही. हा इशारा देतो. आज आम्ही तुमची नौटंकी आहे,
मागणी या ठिकाणी आम्ही केली.
आज झाले तुमचे नाटक. अरे, तुम्ही काय समजलं आम्हाला? तुम्ही धमक्या देणार आणि आम्ही ऐकून घेणार. कुणी या देशाचा बाप व्हायचा नाही देवेंद्र फडणवीस. कुणी बाप बनण्याची ताकद दाखवायची नाही. इथे एकच बाप आहे, त्याचं नाव आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बिलकुल आमचा बाप होण्याची कुणी पेत तयारी दाखवायची नाही.
आणि त्या पद्धतीने
अरे, तुमच्या बापाचं राज्य आहे का? तुमच्या बापाचा कायदा आहे का?
त्यापेक्षा जास्त
सैराट करतो आणि बक्षीस लावतो.
लाईट चालू करून
अरे, त्यासाठी किती मंगळसूत्र चोरावं लागते 11 लाख आणायला.
काय
काय ग्रॅम सुरू आहे? काय ग्रॅम सुरू आहे सोनं? ए बाबा, अरे किती ग्रॅम सोनं काय रुपयाने चालू आहे? मग 11 लाखाला किती ग्रॅम चोरावं लागेल? म्हणजे मला फडणवीसांना सांगायला अमृताताईचा गळा सांभाळा नाही ते देव आबाडून आणा. याचा काय भरोसा, तिथं चोऱ्या करायचं.
मुंबईच्या आधारे
11 लाख आणायचे म्हणल्यावर किती ग्रॅम चोरावं लागेल?
2% हे बंधनकारक आहे.
जाऊ दे, ते गणित लावू तुला,
ही मागणी आपण या ठिकाणी करत आहे.
पण घाबरलंय लय.
त्याचप्रमाणे प्रगत
जालन्याच्या मोर्चाला तर लय घाबरलं.
चांगले
एवढे कुठून आले? अरे लय येत रे बाबा, तू पाहिले कुठं? उलट एवढे आल्यामुळे तर तुला thank you नावाचा मेसेज टाकायचा आहे, तुझ्यामुळे तर एक आले. हे अटक होऊ नाही होऊ, पण आम्ही जिंकलो, आम्ही एक आहोत आणि आम्ही लढू शकतो हे दाखवलंय. हा आमचा विजय. त्याला अटक कर फडणवीस, नाही तर तुझ्या घरात पाणी भरायला ठेव, पण आम्ही एक आहोत आणि एकजुटीने यापुढे आमचं रक्षण करणार, हा इशारा सुद्धा आम्ही या माध्यमातून देतो.
PM
कोर्टाचा गुन्हा दाखल करायला 5 मिनिटं लागतंय.
माफीचं बंधनकारक.
5 मिनिटाचं काम आहे गुन्हा दाखल व्हायला.
पूर्वी या राष्ट्रीय आरोग्य
अरे ते एक बादशाह नावाचा कुणीतरी त्यांच्यावर भडकाव बोलला, 3 मिनिटात त्याच्यावर गुन्हा दाखल झाला, कारण त्याचं नाव बादशाह होत.
योजना गेली, महिला कर्मचारी म्हणतात तुम्ही जाहिरात कुणाची आहे
नावावर लय डिपेंड आहे न्याय भेटायला.
आणि अशा पद्धतीमध्ये हे चालणार काय?
आता ह्याला 5 मिनिटात गुन्हा का दाखल होत नाही?
आंदोलन करावं लागलं.
आम्ही जर सगळे पोलीस स्टेशनला बसलो तर किती मिनिटात गुन्हा दाखल होईल? 1 मिनिटात दाखल होईल. पण आम्हाला काय, हा गुन्हा गृह विभागाने दाखल केला पाहिजे, तरच आमचा या ठिकाणी विजय आहे की आम्ही यांना असणारा चुकवलाय. पुण्याच्या भाषणात सैराटचं काय बोललं नाही बरं का, ते सैराट इसरून गेलं, पायाचं बी इसरून गेलं. आमच्या याला काय म्हणे, आमच्या गुरुला पादरी आहे, पादरी पादरी. अरे कुठून आला रे, काय तुझ्या अक्कल, कुणाला बोलतोय?
हे जे कर्मचारी आहेत
अरे माणसं एवढे निरागस.
या सगळ्यांना
रात्री तर एका धर्मगुरूंनी पुण्याच्या पिंपरी चिंचवडला एका फादरनी लय अजब काम केलं, पडळकरलाच आशीर्वाद दिला, सुखी राहा.
14/3/2000 यांना
पाहायला म्हणलं आता हे काय ताण झाला. आम्ही म्हणतो अटक करा, फादर म्हणतोय तू सुखी राहा. अरे मी म्हणलं फादर आपल्याला शिव्या दिल्या, फादर आपलं बक्षीस लावलंय,
बायोमेट्रिक
तुम्ही काही करा फादर म्हणलं, मी त्यांच्या मागे लागलो, दिलेला आशीर्वाद परत घ्यावा, नाही तर आम्ही बोलायचो तुमचा आशीर्वाद लागायचा, त्याला अटकच व्हायची नाही.
त्याच्यामुळं फादरला सांगतोय, बाबा, अनुयायाला आशीर्वाद द्या, या असल्यांना आमच्या हवाली करा, आम्ही यांना ठीक करतो, यांना आम्ही ठीक करतो. अरे, आमच्या धर्मगुरूला पादरी काय काय बोलला होता. मग आम्ही त्याला विचारलं, तू काय बुच्चन लावलंस का काय? का तुझी आवाज निघत नाही? नाही हाजमोला आहे का कोणती गोळी ती तरी सांग. अरे, असं कोणती शक्ती घेऊन आला? ती एक बाबा येत होता बाहेर राज्यातून, त्याचं नाव घेतलं की माझ्या गुन्हा दाखल करतील. चिकना बाबा आहे, त्याच्यामुळे नाव घेत नाही. चिकना बाबा माहित आहे ना? झाडं लावायला इंग्लिश मध्ये का हिंदीमध्ये काहीतरी म्हणते, त्याच्या नावाने तो बाबा आहे. लय मोठा बाबा झालाय. आम्हाला म्हणतो, येशूला सांगून माझा राजीनामा घ्या. अरे, मग त्याला सांग ना, आंब्यापासून लेकरं होतेत का? आम्हाला तर वाटायला लागलं ते आंब्याचं प्रोडक्ट हेच आहे. हा त्याचा चेला आहे, तिथं जाऊन बसत होता चड्डीवर. हे तिकडून आलंय, आता इकडे वय होत चाललं, आता त्यांचा वारसदार ह्याला व्हायचंय. अरे, समाजाचे प्रश्न किती गंभीर आहेत.
जयंत पाटील साहेब आलेले आहेत, त्यांचं मनपूर्वक स्वागत.
हा. ए थांबा.
जयंत पाटील साहेबांनी देखील अनेक वेळा आपला प्रश्न विधानसभेत मांडला होता.
काय टेन्शन घेऊ नका, मी आहे ना. समाज अफाट आलाय, पण याची दखल राज्य सरकारला नाही.
या ठिकाणी
याच याच मंचावर
बऱ्याच सगळ्या गोष्टी
जर एखाद्या धर्माचे एवढे धर्मगुरू आले असते तर मंत्रिमंडळातले 10 मंत्री या ठिकाणी लोटांगण घालत आले असते.
आपण
आले नसते का? पण यांचा दुजा भाव बघण्याचा दृष्टिकोन, आणि म्हणून नुसता पडळकर नाही तर पडळकरचा आक्का सुद्धा इथं बसलेला आहे.
बायोमेट्रिक तुम्हाला विचार समर्थन करायचं.
बरोबर आहे का नाही? नाही तर आका इथं आला असता ना.
मी नाही करत.
अरे, सगळ्यात आधी मी आलोय म्हणा, बसा थोडं वेळ. येऊ द्या. जेव्हा यायचं होतं तेव्हा येत नाही कोणी.
त्यांना
महाराष्ट्र आंदोलनाचं आंदोलन ठेवा, थोडा वेळ थांबा.
म्हणून हे प्रश्न
जर इतर जाती धर्माचे कोणी धर्मगुरू इथं आले असते तर या सरकारचे प्रतिनिधी इथं लोटांगण घालत आले असते.
या मागण्या तुमच्यासाठी साथीओ, गर्दी कमी करा घेतली.
पण ते येत नाही. जाती आणि धर्म बघून न्याय देण्याची पद्धत सुरू झालेली आहे.
संपला आमचा कार्यक्रम.
गृहमंत्री अशा पद्धतीने खपून कस काय घेत आहेत?
बँगलोर संघटनेचे
तुमच्या मंत्रिमंडळामध्ये, विधान भवनामध्ये एकही आमदार या प्रश्नावरती एकही शब्द बोलत नाही. आज जालन्याचा मोर्चा झाला, नगरचा मोर्चा झाला, पुण्याचा मोर्चा झाला, जालन्यात आता आझाद मैदानचा मोर्चा होतोय. चार मोर्चे झाले तरी एकही आमदार अधिवेशनामध्ये बोलू शकला नाही. तिथं जर बोलले असता तर त्या पडळकरवर कारवाई झाली असती, पण कुणीही बोलायला तयार नाही. आणि म्हणून मित्रांनो, जाता जाता एवढंच आव्हान करतो की हा लढा सामाजिक लढा आहे. या सामाजिक लढ्यामध्ये पॅन्थर म्हणून आम्ही तुमच्या पाठीशी आहेत. आणि एक लक्षात ठेवा, तुमच्या पाठीशी अर्ध्या रात्री फक्त पॅन्थरच धावून येऊ शकतो, बाबासाहेबांचे लेकरच धावून येऊ शकतात. कारण या देशाचा बाप होण्याचा कुणी इथं जर हालचाल सुरू केली तर त्याला रोखण्याची ताकद फक्त बाबासाहेबांच्या लेकरामध्ये, एवढं लक्षात ठेवा. आणि म्हणून पडळकरला अटक झाली पाहिजे. आणि अटकच नाही तर मंगळसूत्रापासून सगळा डाटा काढून त्याच्यावरती मोकासारखी कारवाई झाली पाहिजे, ही सुद्धा आमची या ठिकाणी मागणी. आणि अनेक आमदार टार्गेट करतायत, काही मुस्लिमांना टार्गेट करतायत, एक जण नगरमध्ये टार्गेट करताय, एक जण पुण्यामध्ये टार्गेट करतोय. या मुंबईचा एक तोतलाय, तो सुद्धा भोंगा काढाय निघालाय. या 4-5 जणांना गृहमंत्र्यांनी रोखलं पाहिजे, अन्यथा जन उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. हा आझाद मैदानचा आवाज आज अधिवेशनापर्यंत जाईल. जर न्याय नाही मिळाला तर जंतर मंतरची तयारी करा असं आव्हान करतो आणि थांबतो. जय भीम.
यावेळेस आपण सर्वजण थोडा वेळ शांत राहूया. सर्व व्हॉलेंटियर जे आहेत त्यांना विनंती आहे, आपण जे क्राऊड उभे राहिलेले आहेत त्यांना बसण्यासाठी सहाय्य करा. आज आपल्यामध्ये या मेळाव्या सकल महाराष्ट्र ख्रिस्ती महाराज्य या मेळाव्यामध्ये या सद्यस्थितीचे माननीय शरदरावजी पवार गट साहेबांचे.